तुम्हाला पण संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी असं हलकं फुलकं खायची सवय असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. कढई मस्त असं तापलेली होती. एक पडी मी तेल टाकून एक मोठा चमचा भरून मी जिरं टाकले. जिरं थोडं जास्तच वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता जिरं मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि 1 कप भरून त्याच्यात आपण रवा टाकणार आहोत. हो मंडळी, ही रेसिपी आपण रवापासूनच बनवणार आहोत. तर बघा, मी 1 कप भरून रवा टाकला. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता, त्यात काही नाही. बघा, मस्त असा आपण आता रवा भाजून घेणार आहोत. रवा मस्त असा दाणेदार होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. रवाला सतत असं ढवळत राहावा, नाहीतर मग रवा खाली करपेल आणि करपला तर आपली रेसिपीचा टेस्ट पण असा बिघडेल. म्हणून हे रवा असा सतत परतत राहायचा. आता आपला रवा मस्त असा दाणेदार भाजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. लक्षात ठेवा, 1 कप रवासाठी 1.5 कप आपण पाण्याचा वापर करणार आहोत. जास्त पाण्याचा वापर केला तर हे बॅटर थोडं असं सैलसर होईल म्हणून. आता मस्त आपण 1.5 कप पाणी टाकून हा रवा असा मिक्स करून घेणार आहोत. रवा तोपर्यंत मिक्स करायचा जोपर्यंत याचा असा मस्त असा घट्ट असा डो नाही बांधला जात तोपर्यंत हा रवा असा मिक्स करत राहायचा. बघा, या प्रकारे आपण रवा मिक्स करतोय त्या प्रकारे आपण रवा मिक्स करून घ्यायचा. जसजसं आपण रवाला चाळत जाऊ किंवा मिक्स करत जाऊ तसा तसा त्याचा असा घट्टसर डो बांधला जाईल. बघा, या प्रकारे आपण मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हा डो असा बांधला जाईल. आता मस्त रवा आपला घट्टसर असा झालेला आहे. आता मी 1 वाटी उकडलेला बटाटा मॅश करून घेतलेला आहे, आता ते टाकते. आता ते पण असं मस्त मिक्स करून घेऊया. रवा आणि बटाटा एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या गाठी आपल्याला राहू द्यायच्या नाही, म्हणून सगळं असं मिक्स करून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे हे बॅटर. आता मी हे सगळं मिक्स करून तयार करून घेतलेलं आहे. बघा, आपल्या बटाट्याच्या गाठी वगैरे काही राहिलेल्या नाहीत. आता मी सगळ्यात शेवटी मिठाचा वापर करते. चवीनुसार मीठ घाला आणि परत याला मिक्स करून घ्या.
रवा, मीठ आणि बटाटा आपण सगळं बॅटर असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा, या प्रकारे आपलं बॅटर सगळं मिक्स करून रेडी झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटासाठी वाफ घेऊन घेऊया. 3 मिनटं झालेले आहेत. आपलं बॅटर मस्त असं वाफेमध्ये असं मऊसर झालेलं आहे. आता बघा, किती मस्त आपलं असं बॅटर शिजून रेडी झालेलं आहे. बघा, जर तुम्हाला ओळखायचे असेल तर हाताने असं प्रेस करून बघा, ते असं लवचिकसारखं मऊ लोण्यासारखं जर झालं तर समजून घ्या आपलं बॅटर असं बनवून तयार झालेलं आहे. आता याला थोडं गार करून घेऊया. मी गॅसची फ्लेम बंद करून दिलेली होती, मी सांगायचे विसरले तुम्हाला. बघा, आता या पद्धतीने आपण सगळं असं एकत्र करून गार करून घेणार आहोत. हे बॅटर असं मस्त थोडं कोमट झालेलं आहे. आता मी किचन कट्ट्यावरती एक रुमाल आथरून एका ताटामध्ये हे बॅटर काढून घेते. हे बॅटर थोडं कोमट असतानाच याला हाताने असं मस्त मळून घ्यायचं. जर हे बॅटर थोडं गार झालं तर हे घट्ट होतं आणि आपल्याला मळायला थोडं त्रास होतो. बघा, थोडे कोमट असतानाच आपण हे असं मळून घेणार आहोत. आपलं बॅटर मळलं जात आहे तोपर्यंत मी तुम्हाला सांगते, ही रेसिपीचे नाव मला माहीत नाही. ही रेसिपीला नेमकं मी नाव काय द्यायचं, जर तुम्हाला माहीत असेल तर ही रेसिपीला नाव देऊन मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली तर रेसिपीला पण लाईक करून कमेंट करायला विसरू नका. आता बघा, मी थोडंसं हाताला तेल लावलं आहे, परत मी आता हे बॅटर असं मस्त मळून घेणार आहे. बॅटर तोपर्यंत मळा जोपर्यंत हे मस्त असं पातळसं होऊन जात नाही आणि आपला डो असा मस्त असा मऊसूर होत नाही तोपर्यंत हे मस्त असं मळून आपल्याला तयार करून घ्यायचे. आता बघा, हे बॅटर मस्त असं मळून तयार झालेलं आहे. आता ओळखायचं कसं, असं मस्त एक गोळा घ्यायचा लिंबाच्या आकारा एवढा आणि त्याला असं गोल गोल फिरवायचं आणि दाबून बघायचं. जर क्रॅक जात असतील तर अजून परत मळायचं आणि जर क्रॅक नसतील जात तर आपलं बॅटर बनवून तयार झालं आहे असं समजायचं.
आता आपलं पीठ मळून मस्त तयार झालेलं आहे. आता हाताला मी थोडं तेल लावते आणि निंबा एवढा आकाराचा गोळा घेऊन मी याला गोल गोल राऊंड शेपने आकार देते. बघा, आपण याला थोडं डोनटचा जसा आकार असतो ना, त्या आकाराचे आपण स्नॅक बनवतोय. तर तुम्ही याला काय म्हणणार हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी अंशला विचारलं तर अंशने मला हेच सांगितलं की मम्मा, हे डोनट आहेत. तर हो, हे रव्यापासनं क्रिस्पी आणि कमी वेळात बनणारे डोनट आहेत, जसं की आपण मेंदूवडाही याला म्हणू शकतो. बघा, मी पहिला तुम्हाला डोनट बनवून तयार करून दाखवला, आता मी दुसराही बनवून तयार करून दाखवते. हो, मी पहिले पण तुम्हाला बोलले की ही रेसिपीचे नाव मला माहीत नाही, पण अंशने सांगितलं म्हणून मी याला डोनटचं असं नाव दिलेलं आहे. जर तुम्हाला दुसरं काहीतरी नाव सुचत असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, मी दुसराही असा डोनट मस्त बनवून तयार करून घेतलेला आहे. मेंदूवडाच्या आकाराने मी सगळे डोनट तयार करून घेतलेत. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदीच मी तशाच हे डोनट मी तयार करून घेतलेले आहेत. आता मी तेल तापवायला ठेवून दिलं होतं. आता मी एक एक त्याला तेलावरती सोडते. लक्षात ठेवा, गॅस पहिले एकदम लो टू मीडियमच राहू द्या. अगदी कम गॅसावरती हे तळायचे नाहीत. जर आपण एकदम कमी गॅसवरती हे तळले आणि तेल थोडं कोमट राहिलं तर हे खाली असं तळाला जाऊन चिटकतात आणि मग असा क्रिस्पीपणा त्याला येत नाही. थोडी फ्लेम हाय किंवा मीडियमच ठेवा. आता मी सगळे असं मस्त डोनट तळून घेणार आहे. आणि पलटायची घाई अजिबात करू नका, कारण हा डोनट जर आतून तळला गेला तर ऑटोमॅटिकली हा वरती येतो आणि आपल्याला कळतं की हा डोनट आपला मस्त असा खालून तळला गेलेला आहे. आता मी चम्मचच्या मदतीने याला पलटून घेणार आहे. रेसिपी जर तुम्ही इथपर्यंत पाहून घेतली आहे तर रेसिपीला एक लाईक करून कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही रेसिपी कुठल्या राज्याहून आणि कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावाहून तुम्ही रेसिपी पाहताय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा मला कळेल की आपली रेसिपी कुठल्या कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या शहरात किंवा कुठल्या राज्यात जाते. तर मंडळी, एवढी विनंती आहे माझी तुम्हाला. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या बरं का.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
हो, अंश जसा बोलला त्याप्रमाणे.
बघा, आपले डोनट मस्त असे सोनेरी गुलाबी रंग होईपर्यंत मस्त असे परतून तयार झालेले आहेत. बघा, मी एक डोनट तुम्हाला चम्मचच्या मदतीने दाखवते. त्याच प्रकारे आपल्याला हे सगळे मस्त असं तळून घ्यायचे. आता आपले हे तळून तयार झालेले आहेत. आता मी याला एका साईडला काढून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले हे डोनट तळून तयार झालेले आहेत आणि कलर तर किती मस्त असा आलेला आहे. मस्त असा गुलाबी किंवा सोनेरी, किती मस्त असा क्रिस्पी हा डोनट आपला तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया. आपण आता दुसरी बॅच पण मस्त असं गुलाबी सोनेरी रंग होईपर्यंत मस्त असं तळून घेतलेली. ही रेसिपी अगदी सोपी आणि सरळ आहे आणि कम वस्तूंमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. अतिशय क्रिस्पी आणि चवीला तर अतिशय भन्नाट ही रेसिपी होती. मी ही रेसिपी मोमोजसोबत बनवतो आपण शेजवान चटणी, त्याच्यासोबत सर्व केलेली आहे. आता तुम्ही याच्यावरून थोडा पेरी पेरी मसालाही तुम्ही याच्यावरती टाकू शकता. मी पेरी पेरी मसाला टाकून मी अंशला ही रेसिपी खायला दिली, म्हणजे हे डोनट खायला दिले. बघा, आतून किती मस्त असे पोकळ आणि वरून असे क्रिस्पी हे डोनट तयार झालेले आहेत आपले. बघा, किती मस्त असा टेस्ट होता या रेसिपीचा, अतिशय भन्नाट आणि अप्रतिम लागली. बघा, आपला डोनट मस्त असा क्रिस्पी बनून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशाच आणि नवीन.